नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज लातूर येथील कलेक्टर ऑफिसच्या समोर J S P M nursing कॉलेजचे विद्यार्थी जनजागृतीसाठी त्यांनी विविध प्रकारचे पथनाट्य केलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी आरोग्यासाठी किती लाभदायक व्यायाम आहे किंवा कुठले व्यसन आरोग्यासाठी किती हानिकारक आहे याच्या पथनाट्यामधून आपल्याला दिसून आलेलं आहे. आपल्यासोबत विद्यार्थी, शिक्षक अं, आणि प्रिन्सिपल वगैरे आहेत. आपण जाणून घेऊया की यांनी कशा प्रकारचे पथनाट्य केलेले आहेत आणि याच्यामधून त्यांना नेमकं काय संदेश द्यायचा आहे. बघा, Police Star News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण जे काय पथनाट्य वगैरे केलेले आहे त्याच्या पाठीमागचा उद्देश आणि आपण काय काय पथनाट्य केले थोडं आम्हाला शॉर्टकट मध्ये सांगा.
इस स्किट में ये बताना चाह रहे हैं कि रिस्क फैक्टर्स बहुत हो गए because of heart attack, जो बहुत problem, about seventy to eighty percent of population is dying because of heart attack. और ये चीज पहले पहले तो ओल्ड एज में होता था, बट अब ये यंग एज में भी हो रहा है. That's the reason ये स्किट का मेन है कि यूथ को प्रिवेंशन कैसा करे. तो यूथ ज्यादातर स्मोकिंग पे, जो टीनेज जा रहे हैं, ड्रिंकिंग में स्ट्रेस है जो स्टडीज के लिए होता है. तो इन अ, तीन पॉइंट को हाईलाइट करके हमने देखा है कि इस स्ट्रेस से कैसा अवॉइड कर सकते हैं कि बच्चों को मोबाइल और टीवी से जितना हो सके उतना दूर रख के वो लोग को हम गेम्स और उसमें व्यायाम में ला सके. और फूड हैबिट्स, जो जंक फूड आजकल बहुत बच्चों में चल रहा है, उनको अवॉइड करके हम हेल्दी हैबिट जैसे फ्रूट्स और घर में बना हुआ चीज दे के उनको हेल्दी कर सके. और स्ट्रेस, जैसे हम पेरेंट्स और कोई भी हो, we want percentage from बच्चे, चिल्ड्रन, कि बच्चे जितना हो सके उतना परसेंटेज लाए, इसलिए हम स्ट्रेस कर रहे हैं. तो वो स्ट्रेस करते ना करते हुए उनको इजी वे में कैसे एजुकेट कर सकते हैं समझ के और हाई परसेंटेज कैसा ले सकते हैं, वैसा पेरेंट्स और एजुकेशन इंस्टीट्यूशन उनको ग्रो करके या इम्प्रूवमेंट करके उनको हाई स्कोरिंग लाइन आके स्ट्रेस दे. इस पॉइंट्स को हाईलाइट करते हुए ये हमने स्किट दिया हुआ है आज कि प्रिवेंशन कर पाए हम लोग, जितना हो सके यूथ जनरेशन का हार्ट अटैक हो जो प्रिवेंट हो पाए. That's the main aim of this skit.
म्हणजे यांनी जे काय पथनाट्य सादर केलेले आहे त्याच्यामध्ये जो ज्या कारणामुळे हार्ट अटॅक येतो त्याच्यासाठी व्यायाम किती गरजेचा आहे किंवा मुलावरती स्ट्रेस वगैरे देऊ नये, त्यांना दबाव आणू नये, अशा प्रकारचे संदेश यांनी आपल्या पथनाट्यामधून दिलेले आहेत. आपल्यासोबत इथं ग्राउंडवरती काही अ, नागरिक आलेले आहेत. आपण याच्या हे जे काही पथनाट्य त्यांनी पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये आपण त्यांच्या पण काही प्रतिक्रिया जाणून घेऊ की हे पथनाट्य बघून त्यांना काय वाटलं. काय बोलतो? आता जे काही विद्यार्थ्यांनी पथनाट्य वगैरे सादर केलेले आहे ते बघून तुम्हाला काय वाटतं?
S P M Maharashtra College of Nursing Latur यांनी जे पथनाट्य सादर केलं ते आम्हाला खूप आवडलं आणि जे जनजागृती यांनी केलेली आहे तेही खूप छान प- पद्धतीने सादर केलेले आहे. त्याच्यामुळे आमचे यांना फाईव्ह स्टार आहे.
म्हणजे नागरिकांमधून देखील अ, यांच्या पथनाट्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. मी Manish Hazare, Police Star News, Latur.